नमस्कार मंडळी, आज आपण हादगा, अगस्ता अशी नावे असलेले हे एक झाड आहे. कदाचित आपल्या सर्वांच्या परिचयाचं असेल, आपण हे बघितलं असेल किंवा या फुलांची, याच्या शेंगांची भाजी खाल्ली असेल. तर या फुलांच्या बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात. या फुलांच्या, शेंगांच्या, काही ठिकाणी या पानांचीसुद्धा भाजी केली जाते. तर अशीच एक रेसिपी घेऊन आली, ती म्हणजे कुरकुरीत खमंग टेस्टी असे भजी म्हणजेच पकोडे. तर बघा अशा प्रकारचे हे झाड असते आणि बघा त्याला किती फुलं लागलेली आहेत. तर हे फुलं आता आपण तोडून घेणार आहोत. गावाला आलं म्हणजे वेगवेगळ्या भाज्या, रानभाज्या, फळभाज्या, फुलभाज्या ह्या बघायला मिळतात आणि त्याचा आस्वादसुद्धा चाखायला मिळतो. परंतु शहरामध्ये अशा कित्येक रानभाज्या आहेत ज्या मिळत नाही. माझ्या छोट्या बाबांकडे पूजा असल्यानं गावी जाण्याचा योग आला आणि ही भाजी आम्हाला मिळाली. तर जेवढे फुलं असेल तेवढे आम्ही सर्व या झाडाचे काढून घेतलेले आहेत आणि त्याचे बरीच वाटेसुद्धा केलेली आहेत. याचं कारण म्हणजे आमचा परिवार खूप आहे आणि मुंबईला अशा प्रकारच्या भाज्या मिळत नाही, म्हणून सर्वांना त्या भाज्या आवडतात, त्यांच्या आवडीच्या आहेत. तर जेही काही आम्ही गावावरून आणतो त्याचे वाटे करून सर्वांच्या इथे थोडं थोडं आम्ही देत असतो. सर्वांना वाटूनच आम्ही अशा प्रकारच्या ह्या भाज्या आहेत त्या खात असतो. तर आता बघा मस्त फुलं टवटवीत घेतलेले आहेत. परंतु ह्या ज्या भाज्या आहेत त्या इथे आणण्यापर्यंत कोमजून जातात, सुकतात किंवा काही काही खराबसुद्धा होतात. तर बघा आपण बघत आहात का थोडेफार पानं याचे खराब झालेले आहे, तरीही जे पानं चांगले आहेत म्हणजेच फुलांच्या पाकळ्या चांगल्या आहेत तर ते आता आपण तोडून घेऊ, साफ करून घेऊ. काही भागामध्ये या फुलांचे वेगवेगळे कलरसुद्धा असतात. तर जसं आपण लाल कलरचा आधी फोटोमध्ये बघितलेला आहेच. भाजी साफ करताना व्यवस्थित बघून घ्यायची आहे, कारण हे फुलं चवीला थोडेसे कडवट आहे, तुरट आहे आणि गोडसुद्धा आहे. तर याच्यामध्ये अळ्या वगैरे असू शकतात, तर ते आपण नीट बघून घ्यायचे आहेत. फुलांच्या मध्ये जो दांडा असतो, एक धागा असतो, तर तो चवीला असं थोडासा कडवट असतो म्हणतात, तर तो काढून टाकायचा असतो आणि फक्त पाकळ्या पाकळ्या फुलांच्या आपल्याला घ्यायच्या असतात. तर अशा प्रकारे ही भाजी साफ केली जाते. तसेच ही भाजी जेवताना कच्ची तोंडी लावली जाते. तर बघा अशा प्रकारचा हा दांडा काढून टाकायचा आणि फक्त पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. सर्व फुलं साफ करून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आणि फुलं धुवून काढायचे. तसं बघितलं तर फुलं खूप स्वच्छ आहेत, आपण तोडलेली आहेत, म्हणजे इतरत्र ते कुठेही पडलेले नाहीत, त्यामुळे नाही धुतले तरी हरकत नाही, परंतु आपलं मन मानत नाही, तर त्यासाठी एक वेळ ही फुलं मस्त पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून काढायची आणि कपड्यावरती अंथरून ठेवायची, म्हणजे यातील जे पाणी आहे ते सुकेल.
आज आपण भजी बनवणार आहोत, तर त्यासाठी बघा 2 फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, पाव चमचा खायचा सोडा आणि 1 वाटी बेसन पीठ आणि भजी तळायला तेल इत्यादी साहित्य घेऊन आपण आज मस्त टेस्टी भजी बनवणार आहोत. तर मिरचीचं जाडसर ठेचा बनवलेला आहे. एक मोठं भांडं घेऊन त्यामध्ये 1 वाटी बेसन टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, पाव चमचा सोडा, ओवा आणि जाडसर कुटलेली मिरची टाकायची. थोडीशी कोथिंबीर पण टाकायची, जर असली तर टाकायची, नसली तरी हरकत नाही. त्यानंतर मिरचीचा ठेचा टाकायचा, व्यवस्थित कालवून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून सरबरीत हे आपल्याला भिजवायचं आहे. ही तर झाली रेसिपी, परंतु हे फुले खाण्याचे काय फायदे आहेत तर ते आता आपण बघू. तर हे जर फुलं आपण भाजी खाल्ली किंवा शेंगांची भाजी खाल्ली तर याच्यामुळे आपलं वात, पित्त हे कफनाशक आहेत, पौष्टिक व शक्तिवर्धक आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व आहे. ही भजी आपण 2 प्रकारे बनवू शकता. एक तर या बेसन पिठामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आणि चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताने एक एक दोन दोन पाकळ्या उचलायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या. दुसरा प्रकारही मी आपल्याला पुढे दाखवणारच आहे. तेल तापल्यानंतर भजी आपल्याला तळायची आहेत. आणखी फायदे सांगायचे झाले तर नेत्रविकारावर तसेच शरीर स्वास्थ्यासाठी ही भाजी खाणे खूप फायद्याचे आहे. असा हा गुणकारी अगस्ता म्हणजेच हादगा. जर आपल्याला हे फुलं मिळाले तर नक्की आणावे आणि खावेत. काही ठिकाणी ही फुलं बाजारामध्ये विकायला सुद्धा असतात. तर अशा प्रकारे ही फुलं आपण आणून याची भजी, वेगवेगळ्या प्रकारची भाजी तसेच आपण तोंडी लावायलाही कच्ची खाऊ शकतात. तर भजी तळताना आपण काही मिरच्यासुद्धा तळून घेणार आहोत. भजी मस्त कमी गॅसवरती कुरकुरीत तळायची आहेत, खमंग तळायची आहेत. मस्त भजी तळून झालेली आहे, तर ती आता आपण काढून घेऊया.
आता दुसऱ्या प्रकारे भजी बनवू आपण. तर एक किंवा दोन पाकळी घ्यायची, बेसन पिठामध्ये बुडवायची आणि तेलामध्ये सोडायची. तर अशी भजी दिसायला खूप सुंदर दिसतात. पाकळ्याच्या पाकळ्या भजी आपली तयार होतात. तर आपण पहिल्या पद्धतीने बनवू शकता किंवा आता दाखवते त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. चवीला दोन्ही भजी सेमच आहे, फक्त दिसायला थोडीशी वेगळी दिसतात. सध्या या फुलांचा खूप मोसम आहे. तर जर आपल्याला ही भाजी मिळाली किंवा बाजारातून विकत आणली तर अशा प्रकारची भजी बनवावी किंवा त्याची वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवून खावी, कारण ही खूप हेल्दी आहे. अशाच प्रकारच्या रेसिपी आपल्याला नवनवीन पारंपरिक जर बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला जुळून राहा. अशा प्रकारची भजी पकोडे बनवताना घाई करू नये, गॅस मोठा करू नये, कारण काय होते का वरून ती करपतात, लालसर होतात आणि आतमध्ये नरम राहतात. तर मीडियम गॅसवरती मस्त उलटपालट करून खमंग ही भजी तळून घ्यायची. त्याच्यामुळे काय होते का ही भजी खूप टेस्टी लागतात आणि कुरकुरीत होतात. अशा प्रकारची सर्व भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. चॅनलला जोडून राहण्यासाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर भजी आपली मस्त तळून झालेली आहे, मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे. तर त्यावरती मीठ टाकायचं आणि गरमागरम भजीचा आनंद घ्यायचा. हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.